मैदानामध्ये प्रत्येक साज असतो. बाजारी तर सोडूनच द्या, मात्र गावात थरारच असतो. या ठिकाणी जोडी मालकाला विनंती आहे की सूर्य हा परतीच्या दिशेला गेलेला आहे. गावठी 25 जोड्या तर बाजारी 58 जोड्या आहे. या जोड्या आजच्या दिवसामध्ये पूर्ण करायचं आहे. सूर्य परतीच्या दिशेला गेलेला आहे, संध्याकाळी 6 नंतर दिसत नाही आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, आपल्याला सातत्यानं पुकार केला जातोय. आपल्याला दुसरा पुकार दिलाय, तिसरा पुकार दिलाय, चौथा पुकार दिलाय, पुनश्च पुकार दिलाय तर जोडी जागेवर बाद केली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. जाकी देऊल बाबूच होता म्हणून थोडासा वेळ लागलेला आहे. बाबू दादाचा मला वाटतं मध्ये चकड्याच्या मैदानामध्ये धुमाकूळ घटला, तोच बाबू दादाचा स्वतःचा टायगर या मैदानामध्ये दाखल झाला. टायगर आणि फायटर दोन्ही घरचा साज आहे. या बैलांना जीवापाड जपण्याचं काम केलं. जबरदस्त जोड करते या मात्र टायगरने मात्र तिथं थांबण्याचं काम केलंय. आता मात्र टायगरने वेग धरलाय, टायगरने मात्र सुरुवात केली. बाबू दादाने टायगर वरती हँडल सुरू केलंय. तेजू दादा थोडासा बीज झाला होता, मात्र तेजू दादा शिट्टी मेकरचा काही अनुभव आला नव्हता. तेजू दादा मात्र थोडासा बीज झाला. बाबू दादाने त्याच्या लक्षामध्ये उचलला आणि खरी कसरत ड्रायव्हरची सुरू झाली. यानंतरचा फेरा आहे पोलीस पाटील ओझरे खुर्दचे. पोलीस पाटील मात्र या ठिकाणी स्पर्धा आहे या मंडळाचं. लोकांनी 1902 साली राधानगरीमध्ये ही बैलगाडी क्षेत्राला सुरुवात झाली. ही स्पर्धा अविरतपणे चालू झाली. गावामध्ये गावकी निर्माण झाली. गावाच्या गावकीमध्ये 10-10, 12-12 जोत फिरायची. मात्र विज्ञानाची प्रगती झाली, लोकांनी बैल विकली, शेती तर सोडली, 100 रुपयामध्ये धान्य मिळायला लागलं आणि म्हणून साठी शेती सोडली. पुन्हा एकदा नव्यानं दिवस मिळाले. या स्पर्धेची सुरुवात पुन्हा एकदा निर्माण झाली आणि ज्याच्या घरामध्ये बैल नव्हती त्याच्या दारामध्ये बैल आली आणि मुलगी म्हणायला लागली, बाबा मला गाडीवाला नवरा नको, हवा मला बैलगाडीवाला नवरा. आणि म्हणून लाखाची बैल घ्यायला लागली. जबरदस्त अशी जोडी आहे. 88 1 31 88 जोडी मालकाचं जोडी चालकाचं स्वागत आहे. जरी आधी असलो तरी लोक असं म्हणतात की हा कृषी प्रधान देश आहे आणि हा कृषी प्रधान देश असल्यामुळे आमच्या पाटील हे सुद्धा जोडी हाकवण्यामध्ये नाहीये, हम भी किसी से कम नाहीये. आणि असं ध्येय आणि धोरण घेऊन या ठिकाणी आपल्या गावाला दाखवून देत आहेत की बैलजोडी घराघरामध्ये असणार आहे. ज्याच्या घरामध्ये बैल आहे त्याच्या घरामध्ये लक्ष्मी आहे, ज्याच्या घरामध्ये बैल आहे त्याच्या बंधून लक्ष्मी नाही. आणि म्हणून या ठिकाणी या पोलीस पाटलांच्या या ठिकाणी या बादल आणि बिब्याची जोडी जबरदस्त अशी पळणारी जोडी आहे. जोडी लहान आहे मात्र मूर्ती महान दिसते. जाकी बघा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. बघा डावीचा बैल बघा, डावीच्या बैलाची कसरत बघा काय आहे. अतिशय सुंदर असा पळ आहे. उजवी मात्र कसरत सुरू केली, हँडल सुरू केले ते जाकीने. जोडी बाद. यानंतर
मित्रांनो, पुन्हा जरा सुरू केलंय, बघूया कसं काय होतंय ते, कारण कॉल कोण करतंय यार.
या ठिकाणी सर्व गाडी मालकांना एक सूचना आहे. ही स्पर्धा बैलांची आहे आणि बैलांवरती ज्यांचं ज्यांचं प्रेम आहे ते नोकरीचे देखील जात आहे. आणि म्हणून या ठिकाणी जय संभा प्रसन्न पाटगाव, पाटगावकरांचा साज आहे बादल आणि पिंट्या. आपल्याला विनंती, आपल्याला पुकार आहे. आतापर्यंत आपल्याला 4 वेळा पुकार दिले. जोडी ट्रॅक होती उद्या.